Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Valentine. Valentine चा मराठी अर्थ आहे सेंट व्हॅलेंटाईनच्या दिवशी 14 फेब्रुवारीला आपल्या प्रियकराला, प्रेयसीला किंवा प्रिय व्यक्तीला पाठवलेले निनामी प्रेमपत्र किंवा भेटवस्तू. दुसरा अर्थ आहे या दिवशी निश्चित केलेला प्रियकर किंवा प्रेयसी मुग्ध प्रेमाचे माणूस होत आहे. व्हॅलेंटाईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Most of the Valentine's cards have hearts on them. दुसरा वाक्य आहे, I will be your Valentine until the end of the world. तिसरा वाक्य आहे, Will you be my Valentine? चौथा आहे, This Valentine is for the girl who stole my heart. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.